गाईज, माझ्यासाठी फार हे सरप्रायझिंग आहे, कारण की रात्री मी फर्स्ट टाईम, मी कधी असं करत नाही, पण रात्री मी फर्स्ट टाईम किचन ओटा क्लीन न करता ती जी घासलेली भांडी ती सिंकमध्ये होती, गॅसवर थोडंसं खरकटं सांडलेलं होतं आणि पूर्ण असा मेस होता माझा प्लॅटफॉर्म. आणि मी उठून बघते तर एकदम चकाचक झालेलं आहे. आणि हे कोणी आवरलं आहे तुम्ही समजलाच असाल, हे आवरलं आहे आपल्या प्रशांतजींनी. हे बघा, छोटा डस्टबिन बिस्टबिन कचऱ्यामध्ये टाकून किती क्लीन केलेलं आहे. आज बिचाऱ्यांचा योगा क्लासवाल्याने योगा नाही सांगून दिला. <laughs> गालावरचा हात काढा प्रशांतजी. Thank you. तुम्ही <laughs> का बरं आवरला आणि?
काय तर शरीराला सकाळी सकाळी ते योगा बंद होता ना आज.
म्हणून तुम्हाला व्यायाम पाहिजे होता म्हणून केला का?
हां, गाडी वॉश केली आणि वरती नाही का.
बरं, तुम्हाला का कालचा व्हिडिओ होता, आपण ते तिकडे गेलो ना, खूप सगळ्या ताईंनी लिहिलं, प्रशांतजी खूप छान दिसता, लुकिंग हँडसम वगैरे. Thank you म्हणा ना मग त्यांना, नशेले डोळे.
Thank you सर्वांना.
गुड मॉर्निंग, बिड मॉर्निंग काही.
गुड मॉर्निंग आणि thank you सर्वांना.
सगळं सगळं सांगावं लागतं, कसं व्हायचं. कपडे प्रशांतजी बोलले होते मला सर्फमध्ये भिजव म्हणे, मशीनमध्ये निघत नाही तर मी स्वतः धुवेल, पण मग मी ते व्हाईटनरमध्ये भिजवले बराच वेळ आणि भरपूर सर्फ टाकून एक तास जवळजवळ वॉशिंग मशीनमध्ये त्यांचे कपडे मी धुवून काढले. म्हटलं एवढे थकलेले कुठं कपडे धुत बसतील. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंगळवार. आता मी सॅटर्डेपासून मी सकाळी जिमला जायला सुरुवात केली आणि मला स्वतःलाही छान वाटतंय. पण मी 9ला जाते, 10:30 11पर्यंत येते, आंघोळ करून मग पूजा. तर आज प्रशांतजींबरोबर जायचं आहे मला परत आणि त्याच्यामुळे मी आज जास्तीच लवकर गेली होती. आज माझे लेग वर्कआउट होतं, लेग वर्कआउट करून आली आणि आत्ता माझी जस्ट आंघोळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रशांतजी मला सांगून गेले की छान अशी तयार हो, तर आता मला तयार व्हायचं आहे. आणि मग साहेब मला काही सांगितलं नाही कुठे जायचं आहे काय, त्यांचं काम आहे, ते बोलले माझ्याबरोबर चल. तर मी आता तयारी करते, बाथरूममध्येच आहे मी आता. तर चला आता तयारी करून घेते आणि बघू मग आता कुठे जाऊ काय जाऊ ते. आणि अशा पद्धतीने मी झालेली आहे तयार. मी तयार व्हायच्या आतच प्रशांतजी येऊन लागले. आता मी माझ्यासाठी स्मूदी बनवते, कारण जर मी काही खाऊन निघाले नाही तर बाहेर परत अनहेल्दी खाणं होईल. तर मी स्मूदी बनवते, ती स्मूदी पिते आणि मग निघतो आम्ही. याच्यामध्ये मी एक बनाना, दूध, ड्रायफ्रूट रात्री भिजवले होते, 10 बदाम, 5 काजू, 2 अक्रोड आणि 10 मनुके ते रात्री भिजवलं होतं पाण्यात. 2 चमचे ओट्स टाकले, दूध टाकलं. आता हे ग्राइंड करते आणि पिते. आणि this is my smoothie guys, today's breakfast.
वीडियो कॉल करो ना फिर से.
इसमें से पाइप रनना था सर.
और वो होल किधर करेंगे? फ्लाइंग में करेंगे?
जो होल है ना सर, उधर करना है.
आणि सनग्लास मला इतका आवडतो की मी पार्किंगमध्ये सनग्लास लावून घेते. नाही, तसं नाही, हातात ठेवायचा, उन्हात गेल्यावर मग लावायचा, त्याच्यापेक्षा घ्या म्हटलं लावून. आणि आज आम्ही जात आहोत आमच्या 800मध्ये. ही पण रोज क्लीन होते वाटतं. <laughs> एक जागी असलेली उभी गाडी पण क्लीन केली जाते.
मातीची होऊन जाते ना. Sir, please.
Actually कसं आहे माहिती आहे का, आमच्या सोसायटीमधून बाहेर पडल्यानंतर सरळ आत्ता आम्ही लेफ्ट घेतल्यानंतर समजा आपल्याला राईटला जायचं आहे, परत असं पुढे जाऊन मग यू टर्न घेऊन आपण जाऊ शकतो. पण तेच जर सोसायटीतून बाहेर पडल्या पडल्या थोडंसं राईट घेऊन आपण राईट साईड त्या बाजूच्या रोडला कनेक्ट होऊ शकतो, पण ते रॉंग आहे. म्हणून सोसायटींनी काही लोक नेमले, तिथे उभे केले. ते बिचारे रिक्वेस्ट करताय, "Sir please sir, sir please sir, sir please sir." अहो पण सर काही ऐकायला तयार नाही. सर म्हणता, "इथून युटर्न घ्या ना सर." सर सांगत होते त्यांना, तुम्ही माय होमचीच जॉब करता ना, <laughs> हा सरकारचा रोड आहे, इथे सरकार माणूस ठेवेल, तुम्ही नका सरकारची फुकट नोकरी नका करू. असं म्हणून एक 5 एक मिनिटं बरंच डोकं लावल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. काय म्हणाल प्रशांतजी तुम्ही? डोकं लावल्याशिवाय आमच्या प्रशांतजींना बरं नाही वाटत.
अरे, डोकं नाही. हे बघ, रस्त्यावर रॉंग साईड चालणे हा गुन्हा आहे, मान्य आहे.
समजा कोणी कमाई ते जॉब करताय, ते तुम्हाला रिक्वेस्ट करताय, तर तुम्हाला दोघं दोघं रिक्वेस्ट
रिक्वेस्ट नाही, असं दंडा दाखवून फुरफुर केलेलं चालत नाही.
नाही, असं वळवत होता बिचारा तो, सांगत होता असं जा असं. आधी दोन लोक रिक्वेस्ट करत होते, मग त्यांचा सिक्युरिटी हेड आला, त्याने बिचाऱ्याने "Sir please sir, sir please sir, आपके लिए कर रहे" वगैरे वगैरे बऱ्याच रावण्या केल्यानंतर आपले पवार साहेबांनी मानलं. भयंकर कठीण असे हे पर्सन आहेत. मलाच माहिती मी 26 वर्ष कसे काढले.
अरे अरे अरे,
सच्चाई नाही प्रशांतजी, खरं सांगा.
तू 26 वर्ष काढले का मी काढले का आपण दोघांनी काढले?
बापरे. बरं, एकदम 5 मिनिटासाठी प्रामाणिक व्यक्ती होऊन जा, 5 मिनिटासाठी फक्त, आणि सांगा कोणी काढले, एकदम भगवंताला स्मरून.
बोला ना, बोला. हा, हे अशी आयडिया करता मग काय मैत्रिणींना.
भगवंता, भगवंता, मला जर मी जर बोलला जे बोलतो ते असंच असेल तर मला शिक्षा कर. पण दोघांनी काढले एकमेकाबरोबर आणि चांगले काढले ना, त्याला काय अजून काढायचे ना 25 वर्ष अजून.
हो का? अरे वा, चला, म्हणजे 25 वर्ष आहे तुम्ही अजून. Guys, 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 as always आम्ही आलेलो आहोत साईटवर, कारण की जे डॉक्युमेंट पाहिजे ते त्या गाडीत आहे. तर ते डॉक्युमेंट काढण्यासाठी आम्ही परत <laughs> आता साईटवर आलो. प्रशांतजींना मी म्हटलं, ते गार्डसुद्धा म्हणत असतील, हे सर काय बायकोला घेऊन साईटवर येतात असं. आम्ही RTO ऑफिसला. प्रचंड म्हणजे एकदम प्रचंड ऊन आहे. बापरे, कसं काय लोक, अगेन तेच की कसं काय लोक उन्हामध्ये फिरताय. मला बिलकुल ऊन सहन होत नाही असं झालंय माझं. खूप ऊन आहे. आणि हे बघा किती गर्दी RTOच्या ऑफिसला. बापरे, मला असं झालं खूप बर्फ टाकलेला रस मला मिळायला पाहिजे आता. प्रशांतजी फोटो काढण्यासाठी उभे त्यांच्या गाडीच्या रजिस्ट्रेशन. या गाडीमुळे आम्हाला एवढा त्रास झाला आहे ना की मी शब्दात नाही सांगू शकत त्याचं रजिस्ट्रेशनचं. फायनली रजिस्ट्रेशन झालं. इन्स्पेक्टर इन्स्पेक्शन करत होते, तर त्याच्या ग्लासला फिल्म लावलं आहे, त्याच्यामुळे मग ते फिल्म काढायला आलो आम्ही आता एका वर्कशॉपवर. फिल्म काचेच्या रिमूव्ह करायचं. आणि गाडीचं काम झाल्याच्या खुशीमध्ये प्रशांतजी मला पिझ्झा पार्टी देत आहे. खाली एक अंकल होते, ते बोलले, "मॅडम, लिफ्ट से जाइए." म्हटलं, "नो नो, thank you." आता तुमचं काम झालं ना प्रशांतजी? फेस चांगला करा आता. गाईज, फार उष्णता आहे हैदराबादमध्ये तरी.
हॅलो.
आणि अतिशय गरमागरम टेस्टी असे चिकन नगेट आम्ही इथे खात आहोत. Guys, this is my diet, guys. मला बऱ्याच दिवसापासून पिझ्झा खाण्याची इच्छा होती ॲक्च्युली. हां, नाईफ लागेल प्रशांतजी, कारण खूपच हॉट चीज येतात. तर आज मी खात आहे चीज बर्स्ट पिझ्झा, जो की मला कधीचा खायचा होता.
नाही.
प्रशांतजी, तुम्हाला चिली फ्लेक्स घ्यायचं आहे का?
कैसा लग रहा है आपको हैदराबाद?
अच्छा है, पहले भी रह चुके हम लोग हैदराबाद में 2006 से 10, 5 साल तक रहे थे.
हाँ.
अभी भी 2 साल से रह रहे हैं. मुंबई में मेरा बेटा है, पूना में बेटी है.
ओके, हैदराबाद में सर?
हैदराबाद में मैं, मेरे हस्बैंड, हम दोनों हैं.
हैदराबाद बिरयानी खाया मैडम?
हाँ, खाया ना. हैदराबाद की बिरयानी तो फेमस है ना.
वर्ल्ड फेमस हैदराबाद बिरयानी.
हाँ. जरा अतिशयोक्तीच होईल, पण रिअली असं घडलं. रिक्षावाले भैया खूप बोलके होते आणि ते मला बोलले, "मॅडम, आप यहाँ की नहीं लगती, आप मुंबई की हिरोईन लगती है." म्हटलं, "अरे वा, क्या बात आहे." बऱ्याच गप्पा मारल्या त्याने. रिक्षेने आल्यामुळे माझे केस कसे वांद्रे उंदरे होऊन गेले सगळे. बापरे, फार हाल होतात केसांचे रिक्षेमध्ये. अशा कितीतरी बायका मुंबईला म्हणा, पुण्याला म्हणा, जिकडे तिकडे सगळीकडेच की कामानिमित्त, जॉबनिमित्त त्यांना ऑटोने ट्रॅव्हल करावं लागतं. तर खरंच मानलं पाहिजे अशा बायकांना, हॅट्स ऑफ टू देम. आली मी आत्ता सोसायटीमध्ये. प्रचंड ऊन आहे बाहेर. इथं जरा छान वाटतं, ग्रीनरीमध्ये थंड थंड वाटतं, म्हणून मी जस्ट माझ्या ब्लॉकच्या तिथेच खाली थोडं बसून घेतलं. म्हटलं चला तुमच्याशी बोलून घेऊ. आणि एवढं हेवी झालं पिझ्झा खाऊन. <laughs> असं होतं डाएटचं. पण जरी मी सकाळी पिझ्झा खाल्ला ना, तर मी आता डिनर स्किप करेल, दूध वगैरे पिऊन घेईल फक्त, काही खाणार नाही. चला, आता निघते घरी. हाय गाईज, खूप हेवी पिझ्झा खाऊन आल्यामुळे मी ठरवलं की डिनर करायचं नाही. खूप वाटलं तर एखादं फळ मी खाऊन घेईल, परंतु डिनर तर मी आता करणार नाही. प्रशांतजींनी बिचाऱ्यांनी फक्त चिकन नगेट्स खाल्ले, तर त्यांच्यासाठी काहीतरी बनवेल. तर एक व्हिडिओ मला शूट करायचा आहे, तो व्हिडिओ मी शूट करते आणि नंतर मग हा माझा गेटअप चेंज करते. माय गॉड, बापरे! मला हे जो तुमचा स्वभाव आहे ना की मी काही सांगणं म्हणजे ते गुन्हा करणं. आता तुम्ही फ्रूट खा. ठीक आहे, ठीक आहे. पाच सहाच आहे का? अर्धा किती, 1 किलो आहे का? ते प्रशांतजींनी खूप सगळ्या भाज्या आणि फ्रूट्स आणलेले आहे. तर आपण बघू त्यांनी काय काय भाज्या आणल्या. चष्मा पण आणला का भाज्यांबरोबर?
पडून गेला ते.
पडून गेला. अच्छा, हे ऑरेंज किती, 1 किलो दिसत आहे. Vitamin C. बाई ग, काय प्रशांतजी फार. बापरे, पपई तुम्ही खाणार आहे का? एवढी पपई 2 किलोची? 2 किलोपेक्षा जास्त असणार आहे ही. 1.5 किलो. केळी पण आणल्या का? केळी मी तुम्हाला काय सांगितलंय, तीनच आणत जायच्या. सहा केळी आहे का? कारण काय होतो, चाचणं होऊन जातं. हनी आणलं का तुमचं? कुठून घेतलं हे? डी मार्टमध्ये बाय वन गेट वन असतं सेम हनी. तुम्ही जिथून घेतलं तिथं नसेल मिळालं बाय वन गेट वन, कारण आपण सेमच आणतो दरवेळेस. याच्यामध्ये काय बापरे, हे कांद्याची पात आणि ह्या हिरव्या पालेभाज्या बघितले. हो बाबा, ॲपल डबल का बरं?
एक दुसऱ्या प्रकारचे घेतले गेले होते मोठे.
गाजर कोण तुम्ही खाणार आहे का?
गाजराचं ते ज्यूस हे काढणार आहे तू?
अच्छा, फ्लावर 1 किलो एक गड्डा आहे. त्यानंतर खाली काय काय आहे? बीटरूट. हे काय लिस्ट्रीन?
हम्म.
हे घ्या. गोळ्या कोणाच्या आहे तुमच्या?
हम्म.
काकड्या. त्यानंतर काय आहे इथे अजून?
मेथी.
मेथीची भाजी, हे खरबूज, टमाटर. वा, मिरच्या आणू नका म्हटलं होतं ना मी तुम्हाला. इथे एवढ्या सगळ्या आणण्यात आलेल्या आहे भाज्या, ज्या की पालेभाज्या निवडायला बराच वेळ लागेल मला. ऐका ना, म्हणजे तुम्ही हो म्हणत असाल तरच जाते. 5च मिनिटात गाईंना पोळ्या देऊन येऊ का आधी जेवायला जाऊ?
ती काही ना पळली नाही.
ठीक आहे, मी गाईंच्या पोळ्या इथे घेतलेल्या आहे.
पोळ्या तयार करून ठेवलं का तू?
हां, एक आहेत माझ्याकडे. चालली होती, फोन आला म्हणून बसून गेली एक तासापूर्वी.
हा, मग मी जेवून घेतो.
एक तासापूर्वी फोन आला, मग बसली मी. गाईंसाठी पोळ्या बनवल्या आणि मोठ्या बहिणीशी एक तासापेक्षा जास्त वेळ झाला असेल कॉलवर बोलत बोलत. मीच लावला कॉल, पण मग आम्ही बोलता बोलता इतके विषय सगळेच, मग आई वडील, आम्ही बहिणी भाऊ सगळे, तिचे नातवंड, सगळ्या सगळ्या चर्चा. एक दीड तास फोन चालला असेल आमचा, एक दीड तास. एक तास तर कुठेच गेला नाही. चला, गाईंना पोळ्या खाऊ घालून येते, मग प्रशांतजींना जेवायला देते. आज चिकन नगेट्स खाल्ले दुपारी म्हणून ते जास्त भुकेले नव्हते झाले, नाहीतर मी आधी त्यांना जेवायला दिले असतं आणि मग गेली असती. आलं कॅलेंडर? कुठलं कालनेर नाही? बापरे, कोणी आणलं? आणि तुम्ही आजच सांगितलं ना मला सकाळी.
कालच परवाच सांगितलं.
मराठी आहे ना प्युअर, With all information?
हम्म.
बघू. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.